नमस्कार मंडळी, आज आपण आषाढ स्पेशल खमंग खुसखुशीत गुळाच्या कापण्या कशा करायच्या ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. या गुळामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि आता आपल्याला हा गूळ पाण्यामध्ये छान असा विरघळून घ्यायचा आहे. पूर्णपणे गूळ आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. पूर्णपणे गूळ पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे, एकजीव झालेला आहे. तर आता हे पाणी बाजूला ठेवून इथे मी एका भांड्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता या गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर इथे मी 2 चमचे बेसन पीठ घालत आहे. बेसन पीठ घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बडीशेप पावडर घालायची आणि थोडीशी जायफळ आपल्याला किसून घालायची. आणि इथे मी 2 चमचे तेल गरम एकदम कडकडीत केलेलं आहे, त्याचं आपण मोहन घालायचं आहे आणि त्या हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे पीठ व्यवस्थित हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता पीठ छान असं मी मिक्स केलेलं आहे. आणि आता इथे बघा हातामध्ये मूठ धरल्यावरती ह्याची मूठ बनते, म्हणजे आपलं पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. आता या पिठामध्ये लागेल तसं गुळाचं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि ह्याचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच एकदम आपल्याला हे गुळाचं पाणी घालायचं नाही, तर अंदाज घेत घेत ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आपला गोळा तयार झालेला आहे. याला थोडंसं तेल लावायचं आहे, तेलाने थोडंसं मळून घ्यायचं आहे. इथे मी सर्व गुळाच्या पाण्याचा वापर केलेला आहे. तर छान असा आपला गोळा तयार झालेला आहे. तर आता आपण यापासून छान अशा कापण्या तयार करणार आहोत. तर सुरुवातीला मी इथे एक गोळा हातामध्ये घेत आहे आणि पोलपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि गोळ्यालासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याची छान अशी चपाती लाटून घेऊया. जास्त पातळ नाही आणि जास्त दाटसर नाही अशा पद्धतीची आपल्याला चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटून झाल्यानंतर लगेच आपल्याला यावरती खसखस पसरवून घ्यायची आहे. सगळीकडे आपण खसखस पसरवून घेऊया. आणि आता मी कटरच्या साहाय्याने इथे कापण्या कापून घेत आहे. तर इथे तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा या कापण्या तयार करू शकता. तर सुरुवातीला मी उभ्या अशा कट करून घेते. त्यानंतर आता मी थोडंसं क्रॉस केलेलं आहे आणि क्रॉस करून मी डायमंड शेपमध्ये याच्या कापण्या तयार करून घेत आहे.
तर तयार झालेल्या कापण्या आता मी ताटामध्ये काढून घेते आणि अशाच पद्धतीने सर्व कापण्या तयार करून घेऊया. पुन्हा आता मी दुसरी लाटी घेतलेली आहे आणि पुन्हा अशाच पद्धतीने आपण याच्या कापण्या करणार आहोत. कापण्या करतानाच मी साईडला तेल तापायला ठेवलं होतं. तेल छान तापलेलं आहे की नाही ते बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता तेल आपलं छान तापलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्या कापण्या सोडूया. कढईमध्ये जितक्या कापण्या मावतील तितक्या आपल्याला सोडायच्या आहेत. सुरुवातीला तेल छान तापल्यानंतर आपण इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती मी या कापण्या छान अशा खरपूस होईपर्यंत तळून घेत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पहिली बॅच आपण छान अशी तळून घेतलेली आहे. ती आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. मस्त सोनेरी रंग आलेला आहे. तर या सर्व कापण्या मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीच्या कापण्या पण तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व कापण्या तयार झालेल्या आहेत, एकदम खमंग झालेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत आणि चविष्ट झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने आषाढ स्पेशल कापण्या तयार करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.